विषय इथं एकच आहे की जे उपोषण सोडतानी ठरलं होत ते, ते माला साक्षीदार होते त्या दिवशी साहेब पण होते यांच्या समक्ष सांगितलं की त्यानुसार मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय मार्गे निघला पाहिजे कारण त्याच विषयावर आपलं उपोषण सुटले ज्या नोंदी सापडल्या आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्या अशी खात्रीलायक त्यांची माहिती आहे त्यानुसार ज्या दोन तीन विषयावर आरक्षण ठरलं द्यायचं त्या विषयावर मराठा समाजाला आरक्षण त्यांनी वारंवार विनंती केली आहे चोवीस तारखेची मुदत वेळ वाढवून द्या तुम्ही काय म्हणताय ते आता ते समाजाचा विषय त्यांना प्रत्येक वेळे वाढवूनच दिलेलं नाही असं नाही आणि कधी त्यांच्या शब्दाचा अवमान केलेला नाही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान मराठा समाजाने प्रत्येक वेळेस केलेला आहे हे करण्याचं किंवा न करण्याचं कारण नाहीये परंतु हा वेळ त्यांनी घेतलेला आहे आम्ही दिला नव्हता मामाबरोबर बरोबर ते चोवीस डिसेंबर त्यांनी वेळ घेतला होता की आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ द्या आम्ही दिला मोठ्या मनानं मराठा समाजाने दिला आज आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न हो <laughs> कारण भरत्या ज्या मी माझ्या साहेबांना सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकही भरती करणार नाहीत असा शब्द आम्हाला दिलेला होता सगळ्याच्या समक्ष ते भरत्या नयेत आणि आपण केल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून आम का आमचं काय दुमत नाही त्याच्यामध्ये की कोणाच्या लेपराच वाटलं असं आमची भूमिका नाही हे मात्र ते, ते आणि केसेस मात्र राज्यातल्या पूर्ण माग घेऊन म्हणला होता ते आणखी घेतलेल्या नाहीयेत त्या तातडीना जर ह्या दोन तीन दिवसाच्या आत घेतल्या तर होईल म्हणजे पुढे चर्चेला आणखीन मोकळी वाट होईल ते घेऊन आणि अंतरवालीतल्या गुन्ह्यातले आरोपी आता करू नये म्हणले होते ते पण केले या पुढच्या काळात नोटीस दिल्या त्या थांबून घेऊन ते गुन्हे तुम्ही सरसकट वापस घेऊ म्हणला होता ते जर घेतले तर आणखी पुढे जात आहे आवश्यकता लागणार असं वाटत नाही त्यांनी जर एकदा भवनी कागद वाचला कारण आणखी नाही आठ आठ दहा दिवस दिवस नाही आम्ही सतराला बैठक ठेवली म्हणजे चोवीसचा त्यांचा वेळ कमी केलेला नाही हा सरकारचा गैरसमज आमची विनंती आम्ही तुमचा वेळ कमी केलेला नाही सत्राला याच्यासाठी की माग काही घटना अशा घडल्या की आमच्या सगळं बोलले पण झाल्या नाही तू त्यामुळे आम्हाला वाटलं की सरकार आपल्याला डिसेंबर पर्यंत मराठ्यांना फसवी पण त्यांनी आता येऊन सांगितलं सरकारचं काम सांगितलंय काय त्यांनी ड्राफ्ट दिलाय तेही मी रात्री वाचतो म्हणजे उद्या मला मराठा मा समाजासमोर तो ठेवता येईल की अशा अशा स्वरूपाचा आहे मी समाजाला विचारण्याशिवाय कोणता निर्णय कधी घेत नाही आणि आजही घेणार नाही हे याच्यावरती मी ठामे फक्त एवढंच की आणखीन खूप वेळ चोवीस डिसेंबर पर्यंत सरकार काही करू शकत जर ज्या नोंदी सापडल्या त्यानुसार जे शब्द ठरलेले त्या पुढचे त्यानुसार त्या, त्या, त्या तीन शब्दाला धरून जर केलं तर मला वाटत नाही चोवीसच्या पुढे वेळेची सुद्धा गरज लागत पण आम्ही समाजाशी उद्या चर्चा करतो या विषयावरती मात्र चोवीस डिसेंबरच्या त्यानुसार द्यावं ठरल्याप्रमाणे ही आमची तुम्हाला विनंती मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करू शकत नाही काहीच करू शकत नाही पण मी तुम्हाला तेच सांगतोय पुन्हा पुन्हा की देण्याची गरजच पडणार भाऊने ज्या वेळेस ते कागद वाचतील ते लिहिलेला त्यावेळेस भाऊच्या लक्षात येईल की वेळ वाढवण्याची गरज पडणार नाही आणि नाही पण आता क्युरिटी पिटिशनचा भाऊ विषय घेतला तोही याच्यात लगेच घेऊन टाकतो मी प्रश्न विचारण्याऐवजी की, की मराठा समाज त्यावेळेसही ते आरक्षण स्वीकारलेलं होतं नाही असं नाही आणि आता आमचं त्या आरक्षणाला विरोध असण्याचं मराठा समाजाचं काही कारण नाही काहीच कारण नाही पण एनटी विजयंटी सारखं ते टिकलच का कारण ते जाते पन्नास टक्के वर हा मराठा समाजाच्या मनातला मूळ प्रश्न ते पुन्हा पहिले पाळ्या आमच्यावरून वाजायची वेळी समाजावर किती आरक्षण टिकणार नाही पुन्हा ते होणार आहे त्यापेक्षा आम्ही ओबीसी आरक्षणात आमच्या नोंदी मिळाल्या मराठा ओबीसी आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे करून द्या सगळा मराठा आणि भी, भी, भी एकच आहे एकीकडे तुम्ही नोंदणी बद्दल सरकारला शाबासकी सुद्धा देताय आणि त्यांनी जे काम केलंय त्याबद्दल तुम्ही खुलेआम मोठ्या दिलान सांगताय की सरकार काम करते बसलेलं दे नाही मग आणखी चांगलं वेगवान चांगलं काम करण्यासाठी वेळ देण्यास का हरकत नाही तुमचा विश्वास असाय बसलेला बस हे बघा बसलाय असं नाही खऱ्याला खरं बोलायची माझ्या समाजाला मला पण पहिल्यापासून सवय की आम्ही कधी कुठे ना काम नाही केलं म्हणलं त्यावेळेस आम्ही काम नाही केलं म्हणून सांगितलं नितीन करे साहेबांच्या अध्यक्षस्थानी समिती होती नाही केलं म्हणलं यांनी काम सरकार सरकारला बोललो सुद्धा आम्ही आज सरकारनं काम केलंय मराठा समाजालाही मान्य की चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे मराठा समाजाच्या लेकराच्या घरात आयुष्याची वाकर किमान गेली फक्त आता जे पुढचे काय शब्द आहेत ती रचना करून त्यानुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं याच्यासाठी सरकारनं चोवीस डिसेंबर पर्यंतचा वेळ घेतलेला आमच्याकडे हे आमचं म्हणणं मग आता तुम्ही तो कागदभावने वाचला नसेल तर तुम्ही ती वाचून घ्या रात्री तू आणखीन तुमच्याकडे चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ आहे त्यानुसार करून टाका काही प्रॉब्लेम होण्याची गरज नाही तुम्हाला क्युरिटी पिटिशन सुद्धा चालवायची गरज पडणार नाही तुम्ही समाधानी होता समाजही समाधान समाधा होईल समाधा उद्याची बैठक होणारे उद्याच्या बैठकीत चर्चा होणारे सरकारचाही शब्दाचा सन्मान प्रत्येक वेळेस केलेला आहे काही अडचण नाहीये क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून आम्ही अडचण घ्यायला नाकारलेलं नाही पण ते टिकणार का हा मूळ मोठा प्रश्न आहे कारण ते पुन्हा तिथेच येत आहे त्यापेक्षा नोंदी मिळाल्या मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे द्या सगळं क्लिअर होऊन जाते ओबीसीला धक्का लागत नाही कारण नाही समाजाला विचाराशिवाय करणार नाही पण आतापर्यंत समाजाला ते समाजाने नाकारण नाही तसंच केलेलं आहे पण तुम्ही स्वतः आता या ठिकाणी चर्चा केली सरकार बद्दल तुम्ही फार सकारात्मक दिसताय तर मग तुम्ही निर्णय घेऊन नाही बोलू शकत की आपल्याला कायमच मिळायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे आणि समाजाची भूमिका नाही नाही बघा आम्ही समाज पुढे गेला नाही ही शब्द मी कधीच नाकारणार नाही मी ही समाजाच्या पुढे गेलो नाही हे पण समाज नाकारू शकत नाही करू शकत नाही पण मला असं वाटत की वेळ देण्याची गरज पडणार नाही भाऊने जर एकदा ती चिठ्ठी कागद वाचला तर मला वाटत नाही की भाऊ म्हणतील आम्हाला वेळ द्या वेळ देण्याची गरज पडणारच नाही चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्याला आरक्षण मिळेल गिरीश महाजन तुमच्यासमोर म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण देणार तुम्ही त्यांच्यासमोर म्हणताय की ओबीसीच आरक्षण पाहिजे मग आता कसा बोलला यावर बरोबर बोलले ना ओबीसीला धक्का न लावता आम्हीच ओबीसी आहेत आम्ही ओबीसीच तर धक्का लागतच नाही धक्का लागतच नाही आम्ही माझ्या पाहिलं तर म्हणजे लाख लोक आहेत त्यापैकी एक लाख अठ्ठावी तुंबी लोक संस्थेकडे आरक्षण द्यावा अशी मागणी तुमची मागणी आहे माझी मागणी नाही सरकारच कागद वाचावा सरकारनं तो कागद वाचावा रूल तोच आहे सरकारनं वाचावा सरकारनं लिहून दिलेलं आहे सरकारनं साध्य होत होणार त्यांनी भवनी चिठ्ठी वाचावी लिहिलेला कागद वाचावा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देणार मी पहिल्यापासून सांगतोय फक्त चिठ्ठी वाचावी वेळ देण्याची गरज पडणार नाही आणि मराठ्यांनाही कुणीही दिलं तरी त्यांना डोक्यात घेऊन मराठ्यांना तरी आमचं भूमिका आरक्षणाशी आमच्या ठाम आहे पहिल्यापासून आजच नाही ठाम आहेत आम्ही सरसकटच घेणार महाराष्ट्रालाच घेणार मराठ्यांना सगळ्या घेणार आणि ओबीसी घेणार याच्यावरती आम्ही शंभर टक्के ठाम येत बदलणार नाहीत फक्त मराठा समाजाशी चर्चा केल्याशिवाय मी निर्णय घेत नाही शेवटी तुम्ही दोघं माईक बाजूला करून काहीतरी बोलला त्याच्यात तुम्ही हसून म्हटला की हे जमत आहे किती लांब हाटीला तरी ते तुमचं वड आणि तुम्हाला सोडून मी बी काय करत नाही समाजा इतकंच थांब तुम्हाला सुद्धा माझ्या नजरे लांब नाहीये लांब काहीच नाही ते असं म्हणले की ज्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि मी पुढे म्हणलो त्याच्यात आणखी दोन तीन शब्द शब ते घाला म्हणजे सगळा विशेष संपला ठीक आहे जमत ते, ते तुम्हाला ला ओपन करणार भोवावर ना मग आता सूचना घेणार का तुम्ही म्हणजे आधी बोलतच नाही मी बोललो की मराठीत आरक्षण बाबत मराठीचा बोललो तरी सोडणार नाही तो समोर संपत आमच्या वाट्या गेले विनाकारण तो माणूस राज्य गावागावात आंदोलन उभा करायला लागलाय भाऊ त्याच्यात येणं निर्माण होतोय काय गरज आहे प्रतिस्पर्धी उभा करण्याची तुम्ही सत्य ते नाही बोलले तर तुम्ही पण पथ्य पाळणार बोललोच नाही तिथून मग आमचं जे काय शेत होतो मग तसं पाहिलं होतं चर्चेमध्ये असं होतं तुम्ही बोलताना हे बोललो अठरा तारखेला मुख्यमंत्री हे हा हा विषय चर्चेला आठवले भाऊ दो म्हणले दो दो दोन वाजेपर्यंत वाजे चर्चा सुरूच नाही त्याच्यामध्ये स्पेशल विषय शेकड्यामध्ये आमदार बोलले शंभरच्या वर्षावर आमदार बोललेले आहेत त्याला उत्तर विषय आहे महत्वाचा विषय आहे मुख्यमंत्री मोदी उत्तर माझ्यासाठी मी आता म्हणाले की आम्ही दोघांनाही समजून सांगू काय गरजेचं आहे बरोबर आहे ना कुठे मला सांगितलं बिन मी काय ऐकतोच ना सर कर्ज तपवायचं मी ते आमच्या मगाला लागला बिचारा चलो ठीक आहे मला धन्यवाद सर क्या क्या बातचीत हुई आपकी अब क्या दोस्त क्या दोस्त माना नाम आरक्षण के बताई है और

रिजल्ट जो हमारे नूंदी मिल गए हमारा तो आरक्षण उनके बारे में चर्चा की और वो हमको पूरे महाराष्ट्र के मराठों को मिल सकता है लेकिन वो जो कागज में लिखा था वो आप पढ़ लो वो पढ़ने के बाद आपके ख्याल में आएगा कि तो मराठों को सबको रिजर्वेशन मिल सकता है इस बारे में चर्चा आज होगी तो क्या सरकार बार बार अपने लोगों को टाइम आने पर नए नए लोगों को भेज रही है तो आपको क्या लगता इसके नहीं, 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 नहीं है इसके वो नए नए वो बार बार आए वाले नहीं है लेकिन वो नहीं थी थे, उनका बोला कि चिट्ठी पर जो कागज पर आपने लिखा है इस माध्यम से हम मराठों तो को रिजर्वेशन देंगे नोधी मिलने के बाद अब नोधी मिल गया है चौपन लाख महाराष्ट्र में मराठों तो को नोधी मिल गया है उनके माध्यम से सबको रिजर्वेशन देने के लिए उसके माध्यम से आप करो ये हमारी मांग है और ये जारी रहेगी बदलेंगे रहे। कल, कल, कल की जो कल की जो डेडलाइन दी गई थी आपकी कल की भूमिका क्या रही कल तो तो समय है वैसा ही रहेगा वो बदलेगा नहीं बदलेगा आपकी तबियत देखते हुए क्या लगता है